बोला खंडेराव महाराज की जय.
नमस्कार, मी Manisha, मनीषा's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला स्टार्टिंगवरून कळालंच असेल की आम्ही आज कुठेतरी बाहेर चाललो आहे. कुठेतरी म्हणजे आम्ही चाललो आहोत सगळे सहपरिवार जेजुरी गडावर, त्यानंतर तुळजापूरला आणि आमचं जे ग्रामदैवत आहे बोल्हाई माता, तर वाडे बोल्हाईला आम्ही निघालो आहोत. तर सकाळी आम्ही आठ वाजता निघालो सगळे. तर आमच्या गावापासून चारशे तीस किलोमीटर तुळजापूर आहे. तर आम्ही समृद्धी महामार्गाने संभाजीनगरवरून सोलापूर रोडने तुळजापूरकडे निघालो. सकाळी एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. त्यानंतर तुळजापूरला पोचलो. तर हे तुळजापूरचं महाद्वार आहे. तर तिथे मी देवी आईला ओटी वगैरे घेतली, रेशमाने पण घेतली आणि मी पण घेतली. आम्ही एकत्रच आहोत, पण तरी पण दोन्ही जोड्यांच्या दोन ओट्या आम्ही देवी आईला घेतल्या, भवानी मातेला. तिथे ना प्रवेशद्वाराजवळ एक ताई खूप सुंदर गजरे घेऊन बसलेले होते. एकदम ताजे फ्रेश कुंदाचे गजरे होते. मला कुंदाचे गजरे खूप आवडतात. रेशमानी आणि आम्ही गजरे घेतले. तर मी गाडीमध्ये बसताना आहे ना केस खूप असे रुततात, तर वरतीच बांधलेले होते. रेशमाने मस्त हेअर कट केलेला आहे, तिला छान दिसत होते गजरे. तर चला आता प्रवेशद्वारा द्वाराजवळ आलो आम्ही आणि खूप मोठं असं भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. पूर्ण दगडी काम आहे. शहाजी राजांच्या काळातील हे मंदिर आहे. तर तिथे शहाजी राजे असंच प्रवेशद्वाराला नाव दिलेलं आहे. तर इथे राजमाता जिजाऊ यांचं महाद्वार आहे हे. तर आता आम्ही मंदिरात गेलोय, पण मंदिरात आहे ना फोटो काढणं अजिबात अलाउड नव्हतं. तरी पण आम्ही देवीचं असं लांबून दर्शन दाखवायचा प्रयत्न केला. कॅमेरा अलाउड नाही ना, त्यामुळे मग असंच एकदम आता दर्शन घेताना माहिती ना किती घाई होते, खूप चालढकल असते. तर दर्शन वगैरे झाले, ओटी वगैरे भरली, देवीची प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि बाहेर असा सर्वांचा एक ग्रुप फोटो घेतला. तर वरतून असं उंचावरून पायऱ्या हे मंदिर वगैरे थोडा वेळ बसलो, कारण आता आम्हाला पुन्हा वाडे बोल्हाईला जायचं होतं. तर तुळजापूरवरून आहे ना वाडे बोल्हाई हे दोनशे ऐंशी किलोमीटर आहे. तर तालुका हवेलीमध्ये, पुणे जिल्ह्यातील तालुका हवेलीमध्ये हे वाडे बोल्हाई आहे. तर जाता जाता आम्हाला अंधारच झाला होता, तर आम्ही एका लॉजवर थांबून घेतलं आणि सकाळी सर्वांनी आंघोळी वगैरे लॉजवरती आटोपून आम्ही वाडे बोल्हाईला दर्शनासाठी आलो.
तर हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून आता आम्ही मध्ये गाडी पार्क करून गेलो मंदिरामध्ये. मंदिरात पण गर्दी होती भरपूर या, परंतु आमचे दर्शन एकदम मोकळे झाले. देवीचं दर्शन हे बघा. तर आम्ही देवीची ओटी वगैरे भरली, प्रसाद वगैरे घेतला आणि बाहेर आलो. आणि ना ओलांडा घेण्यासाठी ना अशी रांग धरली होती, आम्ही पण बसलो होतो त्या रांगेमध्ये. तर दुपारची बोल्हाई मातेची आरती झाल्यानंतर त्या मंदिरातले स्वामी महाराज येणार होते आणि ते येतात. आणि हे जे भाविक सगळे बसलेत हे ओलांडा घेण्यासाठी बसलेत. तर इथे दर रविवारी ना असा ओलांडा घेण्याचा एक विधी असतो. म्हणजे ज्या लोकांचं ग्रामदैवत बोल्हाई माता आहे तर त्यांना बोकड्याचं मटण चालत नाही, शेळी हे त्यांचं देवकाला लागतं. त्यामुळे मग ज्या कोणी लोकांनी मटणाचं पाणी वगैरे ओलांडलेलं असतं तर त्यांचं ते जे पाप त्यांना लागलेलं असतं ते धुवून जातं, अशी श्रद्धा आहे. त्यामुळे सगळे लोक आहे ना इथे येऊन बसलेले आहेत. तर ते स्वामी महाराज आता सर्वांना ओलांडून जातील, म्हणजे त्यांचे हे जे दोष आहेत ते निघून जातील. कुणाला खाज खरूज नायटा वगैरे जर असला तर सर्वांची अशी श्रद्धा आहे की स्वामी महाराजांनी ओलांडल्यानंतर ते पण नाहीसं होतं, कमी होतं. तर अशा पद्धतीने आम्ही पण तिथे बसलो होतो ओलांडा घेण्यासाठी. खूप मोठी रांग लागलेली होती. तर हा सगळा श्रद्धेचा भाग आहे. आणि आता ते स्वामी महाराज आले आहेत आणि सर्वांना असे ओलांडून जात आहेत. तर हा शोन आहे तो पण बघतोय स्वामी महाराज कसे आहेत, मुलांना कुतूहल असतं. वाडेबोलाईपासून जेजुरीगड हा पंचेचाळीस किलोमीटर होता. तर आता आम्ही जेजुरीगडाकडे निघालो. तर अगोदर आम्ही कराबाईकडे आलो. तर तिथे यायला आम्हाला तरी चार वाजले होते. तर कराबाईचं जे पाणी आहे करा नदीचं एकदम नितळ स्वच्छ दिसत होतं, एकदम छान. आणि आम्ही तिथे आंघोळी वगैरे केल्या सर्वांनी. तर दर सोमवती अमावस्येला खंडेराव महाराज कराबाईमध्ये आंघोळीला येतात अशी आख्यायिका आहे.
तर त्यामुळे कऱ्हामातेचं किंवा कऱ्हा नदीचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे देव बनवल्यानंतर सर्वप्रथम देवांना आंघोळी घालण्यासाठी कऱ्हामातेकडे आणलं जातं. तर कऱ्हा नदीमध्ये देवांना आंघोळी घातल्या जातात. त्यानंतर आम्ही पण सर्वांनी आंघोळी केल्या. घरून सासूबाईंनी जो शिधापाणी दिला होता तो गोंधळी महाराजांना दिला आम्ही. देवाचे नैवेद्य पाणी आपल्याला ते गोंधळी महाराजच देतात. तर आता सर्व आरती वगैरे झाली खंडेराव महाराजांची. त्यानंतर आम्ही तळी भरली आणि गोंधळी महाराजांचं डफलू वाजवण्याचा मोह आम्हाला आवरलेला नाही आहे इथे, आम्ही वाजवून बघितलं. तर अशा प्रकारे सर्व विधिवत पूजा अर्चा आटपून रेशमानी आणि मी करामातेला गोंधळी महाराजांनी दिलेले नैवेद्य अर्पण केले. तर नैवेद्य वगैरे दाखवून करा नदीची आम्ही पूजा केली. तर सर्व पूजाविधी व्यवस्थित असा पार पडला आणि आम्ही पुढचे विधी आटोपण्यासाठी गड जेजुरीकडे निघालो गडावरती जाण्यासाठी. तर गडावर आम्ही निघालो. निघता निघता आम्हाला संध्याकाळच झाली. यांनी मला पाच पायऱ्या उचलून घेतल्या. आमच्याकडे अशी प्रथा आहे की जेजुरी गडावर गेल्यानंतर आहे ना नेहमी ना नवरीला म्हणजे बायकोला उचलून घेतलं जातं, मग ती किती पण म्हातारी असो. <laughs> गडावर गेल्यावर एका महाराजांकडून आम्ही सर्वप्रथम खंडेराव महाराजांच्या लिंगावरती अभिषेक वगैरे करून घेतला, सर्व पूजाविधी करून घेतली, देव भेटवून घेतले. सर्व कुटुंब, सर्व परिवार, तो जो उभा आहे तो माझ्या जावेचा मुलगा आहे शुभम आणि श्रुती हे माझ्या जावेचे दोन मुलं, वैभव, रेश्मा तिचे दोन मुलं सिद्धी आणि सिद्धार्थ आणि माझे दोन मुलं शौनशौर्य. सहकुटुंब सहपरिवार आम्ही पूजा केली, सर्व काही विधिवत केलं. तिथे पण शिदा वगैरे सगळा दिला. आम्ही तिथे पण तळी भरली.
तर शुभमनी त्यांनी खूप सारा भंडारा आकाशामध्ये असा उधळून फोटो वगैरे काढले, खूप सारे फोटो काढले, सर्वांनी भंडारा उधळला. तर कृष्ण शोन आणि सिद्धू हे तर खाली खालचा जो भंडारा आहे तो उचलून वरती <laughs> उधळत होते आणि पूर्ण जेजुरीगड हा भंडाऱ्याने भंडारमय झालेला होता. पूर्ण सर्वत्र भंडारा पडलेला होता आणि सर्वजण असे भंडारा उधळत होते. खूप एन्जॉय केला आम्ही गडावरती, खूप सारा भंडारा उधळून.
हा बोला खंडेराव महाराज की जय.
खाली उतरताना आम्ही बानुमातेच्या पण मंदिराचं दर्शन घेतलं, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. तर पुन्हा खाली गडाच्या पायथ्याशी आलो आम्ही. तर आम्ही जागरण गोंधळ देवीला आम्हाला भवानी मातेचा गोंधळ पण करायचा होता आणि खंडेराव महाराजांचं जागरण पण करायचं होतं. तर आम्ही ते पण सर्व खाली ठरवून दिलेलं होतं. आणि आता वरती गडावर अभिषेक वगैरे करून आम्ही खाली आलो आणि इथे पुन्हा पूर्ण पूजेची तोपर्यंत त्यांनी मांडणी वगैरे करून ठेवलेली होती. तर आम्हाला लंगर पण तोडायचा होता इथेच. तर दोन घट मांडलेले होते त्यांनी, एक तुळजापूरच्या आईच्या गोंधळाचा आणि एक खंडेराव महाराजांच्या जागरणाचा. तर सर्व काही पार पडलं आणि आम्ही तिथे खूप सर्व एकत्रितपणे नाचलो. त्यानंतर तुळजाभवानी मातेची आणि खंडेराव महाराजांची आरती झाली. लंगर पण तोडायचा होता आम्हाला, तर लंगराची तयारी वगैरे झाली. तर तिथे पण भंडारा वगैरे वाहून व्यवस्थित पूजा अर्चा झाली आणि माझ्या मिस्टरांनी लंगर तोडला. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आणि सगळेजण असे एकदम <laughs> थकले होते, खूप नाचून गड उतरून चढून, आणि सगळेजण भंडाऱ्यांनी भरले होते. तर त्या रात्री आम्ही मुक्काम केला आणि सकाळी पिंपळगावला निघालो. तर इथे रस्त्याने ना घारगावला पेढे खूप फेमस आहेत, ते पेढे घेतले आम्ही. खूप छान लागतात तिथले पेढे. कधी पण आम्ही या रस्त्याने गेलो ना तर तिथले पेढे नक्की घेतो. जर तुम्ही गेले तर नक्की घ्या. त्यानंतर घरी आलो आम्ही आणि गावामध्ये जे मंदिर आहे, आमच्या इथे पण खंडोराव महाराजांचं तीर्थक्षेत्र आहे, तर तिथे पण देव भेटवले.
तळी भरली आणि अशा प्रकारे आमचा हा जेजुरी गड, तुळजापूर आणि वाडे बोल्हाईचा प्रवास पूर्ण झाला. तर तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे जे नवीन नवीन ब्लॉग्स आहेत अपलोड केलेले ते बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.